पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वात आंतरराष्ट्रीय स्तरावर आपला देश दिमाखात वावरत आहे. स्टार्ट अप आणि इन्फ्रास्ट्रक्चर, ऑटोमोबाईल प्रोडक्शन, सुरक्षा अशा नानाविध क्षेत्रात भारत उंच भरारी घेत आहे. हे सारे काही पंतप्रधान मोदींच्या दूरदृष्टीने शक्य झाले आहे. यापुढील काळात देशाला परमवैभव प्राप्त करून देण्यासाठी मोदीजींशिवाय पर्याय नाही. त्यामुळे महायुतीला मतदान करा, असे आवाहन महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांनी उंबर्डा बाजार तालुका कारंजा येथील प्रचार सभेत केले. यवतमाळ-वाशिम लोकसभा क्षेत्राच्या महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांचा प्रचाराचा झंझावात सुरू आहे. आज उंबर्डा बाजार तालुका कारंजा येथे आयोजित प्रचार सभेत राजश्रीताईंनी मतदारांशी संवाद साधला. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये देशाच्या विकासाकडे झपाट्याने प्रवास सुरू आहे. देशभरात मोदीजींनी रस्त्यांचे जाळे तयार केले आहे. शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये सन्मान निधी सुरू केला. गोरगरिबांच्या घरात मोफत एलपीजी गॅस कनेक्शन दिलेत. देशातील उत्पादन वाढविले. युवकांना मुद्रा आणि स्टार्टअपच्या माध्यमातून उद्योगात संधी दिली. आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. देशाला अधिक गतिमान करण्यासाठी पुन्हा एकदा या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला मोदीजींना पंतप्रधान करायचे आहे, असे आवाहन पाटील यांनी केले. यावेळी यवतमाळ-वाशिम लोकसभा संपर्क प्रमुख शिवसेना व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा कालिंदाताई पवार, भाजपा नेते नाईक पाटणी, ज्येष्ठ नेते जीवन पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा सभापती सौ सईताई प्रकाश डहाके, भाजपा प्रदेश सचिव सौ प्राजक्ता माहितकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष वाशिम अनिल कानखेडकर, पंचायत समिती सदस्य दिनेश वाडेकर, भाजपा कारंजा तालुका अध्यक्ष डॉक्टर राजीव काळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कारंजा तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील यांच्यासह महायुतीचे सर्व सदस्य व कार्यकर्ते, युवा वर्ग, महिला वर्ग आणि मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.